शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद.
त्यांचे स्टेटमेंट घे, प्लॉट कोणाचं?
नंबर, गट नंबर.
नाव सांगा.
सुरेश कडवा पाटील.
जमीन कोणाची आहे?
माझीच आहे ना.
कुठे आहे जमीन तुमची?
इथंच प्लॉट आहे हो.
कोण ठिकाणी आहे जमीन तुमची?
हा, हे सोनवणीच्या बाजूला.
अच्छा.
हा, इकून सावळे राम आहे.
गट नंबर काय आहे ना त्याचा?
आता काय, आता मला एवढं काही येणार नाही.
राहुल, ती फाईल ठेवली मी टेबलवर, आण बरं.
कारण की टॅक्स भरतो, सगळ्या भानगडी करतो मी.
टॅक्स होते तुमच्याकडे?
टॅक्स पावती सगळं भरता? सगळं.
सगळे?
भरेल, हा.
हां.
बरे, असं नाही की नाही. ते विनाकारण.
तुम्हाला न्यायाची भूमिका कोणा कोण पाहिजे?
हा, आम्हाला.
न्यायाची भूमिका मुख्यमंत्री पण जाणार आहे का?
कारण की मग आता आपण पाहू ना, आता जर काय आपल्याला मिळालं नाही तर बस झालं आपल्याला, काय आहे की नाही?
ठीक.
कारण की पण असं नाही करायचं ना, मला ते म्हणायचं.
काय अन्याय काय होतो तुमच्यावर?
अन्याय काय, आता हे बळकावण्याचा प्रयत्न चालला ना.
कोण बळकवतं?
हे सोनवणे पळदबी. एखादा म्हणतं की बाबा नाही, आमचं काही नाही. बाप तेच म्हणत होता, आमचा काही संबंध नाही बाबा. मग आता सांगा बरं, हे पोराला काय करायला पाहिजे? हे ना मग ते मानायचं काही आता आपणच मी मै जागा आहे, मै जागा करायची, चांगलं सोबत होतं त्याला नाही. आता साधं उदाहरण घ्या, आता एक चुलीसाठी जागा दिली ती मी एका चुलीसाठी, बोला परेशान होते मायबाप. आता त्याचं हे असं फळ लागत आहे. आपण उपकार तर नाहीच नाही पण, आणि आजपर्यंत बोललो नाही आपण, आणि तरी त्याला म्हणजे काय आहे की उपयोग नाही.
म्हणजे तुम्ही त्यांना जागा दिली चुलीला?
हा, हे चुलीसाठी दिली ती एक.
ही 5 फूट जी आली इकडे ती ना?
हा, तीच आहे ना.
मी बोलतो कमिशनर साहेबांना.
असं आहे ते. अजून काय सांगू, पण तरी आता त्याला ते नाही म्हणत होते ना.
मग तुम्हाला काही धमक्या बिमक्या?
पण पण ते असंच ना, मग आता हे काय मुलाला धमकी ते, हा, ते नळ घ्यायसाठी आला तर ते त्याला बी हे करायला लागले आमची जागा आहे.
म्हणजे तुम्हाला काही मुलाला बाळाला धमक्या बिमक्या?
हा, मग तेच ना, मग आता आमची जमीन आहे म्हणून तुमचं कोण येतं पाहू.
अच्छा, हां.
हा, असे म्हणजे धमकी म्हणजे काय आहे? असं व्हायला नको होतं ना शेजारी असताना.
म्हणजे तुमच्या जीवाला धोका आहे, धोका यांच्यामुळं?
धोका, हा, मग तेच ना, उद्या सकाळ काही जरी झालं तर तेच जिम्मेदार.
कोण?
सोनवणे.
अच्छा.
थोडक्यात दुसरं काय आहे?
ओके.
मुलाबाळाला त्रास झाला तर तेच.
छत्रपती संभाजीनगरमध्ये विटखेडा या भागामध्ये सुरेश कडुबा पठाडे हा एकदम म्हणजे त्याचा ऑक्सिजनवर तो माणूस आहे व्यक्ती, आणि त्याचा प्लॉट आहे इकडे विटखेड्यामध्ये बाजूला, इकडे बाजू साईडला. आणि हा प्लॉट कोणीतरी बाजूचे जे गौतम सोनेरी म्हणून, हां, त्यांच्या मागं राजकीय बरंच हस्त आहे आणि ते बळकवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आमची भूमिका फक्त त्यांना न्याय देण्याची.
तर ज्या पद्धतीनं त्यांचा प्लॉट आहे, त्याच्या नावावर त्यांचे ते टॅक्स पावती आहे, सगळं आहे, सगळं त्यांच्या नावावर आहे. परंतु तुम्ही गरिबाचे घर, गरिबाची जागा का बरं लुटताय तुम्ही? ही भूमिका तुमची नसली पाहिजे. हं? आणि तुम्ही कोणाच्या बळी पडून किंवा कोणाचा सपोर्ट घेऊन तुम्ही हे करायला नाही पाहिजे काय. आणि ह्या भूमिकेच्या मी सक्त विरोधात आहे. तुम्हाला जर पाहिजे असतं त्यांनी तुम्हाला विचारायचं होतं त्यांना पठाडेला.
गोड बोलून घ्या ना.
का मला तुम्ही तुमचा मला प्लॉट देऊन टाका म्हणून. ठीक आहे, त्यांनी दिला असता नसताना दिला असता, परंतु तुम्ही जे धमक्या देताय त्यांना, हं? मारून देण्याच्या, हे करायच्या, जीवत मारून टाकू, त्यांच्या मुलांना धमक्या देताय, ही तुमची भूमिका बिलकुल चालणार नाही. तुम्ही जरी कोणालाही जरी घेतलं सोबत, त्यांच्या मागे मला माहिती आहे कोण येतं.
राजकीय नेते.
हा, राजकीय नेता, त्यांना पण मी बोलणार आहे या विषयामध्ये. परंतु गरीबाला जिडं जिडं अन्याय होईल तिडं तिडं भाजप म्हणून मी स्वतः प्रसाद कोरके उभा राहील. तुम्हाला काय बोलायचं?
याच्या संदर्भात काही पोलीस आयुक्तांना निवेदन वगैरे दिलं?
मी आज सीपी साहेबाकडे चाललो.
याच्यापूर्वी काही दिलंय का?
याच्यापूर्वी ते गरीब लोक असल्यामुळे त्यांनी काही दिलं नाही.
पक्ष म्हणून काय भूमिका आहे?
पक्ष म्हणून भूमिका एक आहे, त्यांना न्याय द्यायचा. मी सीपी साहेबांना भेटतोय आणि त्याविषयी ते निवेदन पण देतोय आणि त्यांना सर्व भूमिका मी सांगणार आहे याच्यामध्ये.
आपलं नाव?
प्रसाद कोरके, भाजप जिल्हा सरचिटणीस, अनुसूचित जाती मोर्चा.